नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण छान अशी गोष्ट अभ्यासणार आहोत. गोष्टीचं नाव आहे हुशार कावळा. बघा, ही गोष्ट आधुनिक काळातली आहे. आपल्याला ती नक्कीच आवडेल. अतिशय सुंदर असं चित्र दिलेलं आहे. चला तर मग आता आपण ही गोष्ट वाचू. माझ्याबरोबर तुम्हीही वाचा. गोष्टीचं नाव आहे हुशार कावळा. एक होता कावळा. त्याला लागली तहान. दुपारची वेळ होती. कडक ऊन पडले होते. तो पाणी शोधू लागला. दूर एक शेत होते. शेताच्या कडेला एक मडके होते. कावळा मडक्याजवळ गेला. मडक्याच्या तळाशी थोडे पाणी होते, पण कावळ्याची चोच तेथे पोचेना. कावळ्याने थोडा विचार केला. इकडे तिकडे पाहिले. मग त्याला एक स्ट्रॉ म्हणजे छोटीशी नळी दिसली. त्याने ती चोचीत पकडली. एक टोक मडक्यात बुडविले व चोचीने पाणी ओढले. शहाणा कावळा पाणी प्याला. काव काव करीत उडून गेला. अशा पद्धतीने ही सुंदर अशी गोष्ट आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहे. आपल्याला ही गोष्ट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यासारख्या इतर गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलची छान छान गोष्टी ही प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.